लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्वाची बातमी समोर येते. लाडक्या बहिणींना ई केवायसी करण्यासाठी आता मुदतवाढ देण्यात आलेली आहे. ही मुदतवाढ 31 डिसेंबर पर्यंत देण्यात आली आहे. 31 डिसेंबर पर्यंत ई केवायसी करण्याची अंतिम मुदत आहे. यामध्ये अडचणींची नोंद घेता सरकारनं हा महत्वाचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे आता लाडक्या बहिणींना जरासा दिलासा मिळालेला आहे, कारण ई केवायसी करण्यासाठी मुदतवाढ देण्यात आलेली आहे. अनेक लाडक्या बहिणींना ई केवायसी करताना अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय, त्यामुळे ही मुदतवाढ करण्यात आलेली आहे. त्यामुळे 31 डिसेंबर पर्यंत ई केवायसी करण्यात येईल.